आज महानगरपालिकेच्या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 4 माळ्याच्या सोसायट्या ज्या होत्या ते 21 माळ्याच्या झाल्या, 14 माळ्याच्या झाल्या, 21 माळ्याच्या, परंतु एक 4 माळ्याचं सरकारी आरोग्य हॉस्पिटल निर्माण होऊ शकलं नाही. हे दुर्भाग्य आहे. मग त्यांनी गुंड बोलायचे, ज्यांची वृत्तीच गुंडाची आहे, ज्यांची प्रवृत्तीच गुंडाची आहे, ज्यांच्या पक्षाची व्याख्याच गुंडाची आहे. बाकी मी त्यांच्या नेत्यांबद्दल बोलणार नाही, ते संत स्वतःला जर समजत असतील तर संत.
मुंबई महानगरपालिकेनंतर सर्वाधिक चुरशीची लढत कुठे होत असेल तर ती वसई विरार महानगरपालिकेत. आम्ही सध्या इथल्या प्रभाग क्रमांक 23 मध्ये आहोत. आपल्या सोबत आहेत भाजपचे उमेदवार Pradeep Pawar. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार, प्रहारच्या सर्वांना माझा नमस्कार.
हितेंद्र ठाकूरांच्या इलेक्शन फॉर्मवर सही करणारी व्यक्ती म्हणून आपली ओळख होती. असं काय घडलं की एकाएकी भाजपमध्ये प्रवेश झालाय?
आणि 30-35 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये विकास झाला नाही असं मी बोलणार नाही, कारण विकास होत असताना इकडची लोकसंख्याही वाढली. लोकसंख्या वाढल्यानंतर एखादा एक विजन असतो, भविष्याचा एक प्लान असतो. हा प्रगतशील म्हणजे एक महाराष्ट्र मुंबईनंतर आणि नवी मुंबईनंतर जर तिसरी मुंबई म्हणून जर कुठे बघितलं जायचं होतं, या वसई विरार महानगरपालिकेकडे बघत होतो. आधी वसई विरार महानगरपालिका 2009 आली, त्याच्या अगोदर नगर परिषद होत्या, वसई वेगळी होती, विरार वेगळी होती, नालासोपारा वेगळी होती. पण ज्या पद्धतीने ज्या गतीने जो विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीमध्ये झाला नाही. भविष्याचा विचार करून नाही, त्यावेळेचा विचार करून प्रत्येक 2 वर्षानंतर आपल्याला तिथे काहीतरी चेंज लागतं, डेव्हलपमेंट लागतं. जशी 2G आली, 3G आली, 4G आली, 5G आली, तसं विकासाची पण व्याख्या बदलत असते. लोकसंख्या वाढली, इथे आरोग्याची, मला सांगा ह्या 35-30 वर्षामध्ये आज महानगरपालिकेच्या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 4 माळ्याच्या सोसायट्या ज्या होत्या ते 21 माळ्याच्या झाल्या, 14 माळ्याच्या झाल्या, 21 माळ्याच्या, परंतु एक 4 माळ्याचं सरकारी आरोग्य हॉस्पिटल निर्माण होऊ शकलं नाही. हे दुर्भाग्य आहे आणि वस्तुस्थिती आहे. सर्वसामान्य जनतेला काय प्राथमिक गरजा असतात हो, है ना. सकाळी उठतात, कामावरून जातात, कामावर गेल्यानंतर संध्याकाळी 7, 7:30, 8ला घरी येतात. आल्यानंतर वसईमध्ये पावसाळ्याची परिस्थिती अशी होते, ट्रेनची परिस्थिती अशी होते, 4-4 दिवस प्रत्येक नगरामध्ये पाणी तुंबलेलं असतं आणि नुसतं नगरामध्ये, आणि अंडरग्राऊंड वायरिंग नाही, ओव्हरहेड वायरिंग, त्याच्यामुळे लाईटी जातात, 4-4 दिवस लाईटी जातात, मुलांच्या शाळा बंद होतात, लहान मुलांसाठी साधी दुधाची पिशवी घरामध्ये येऊ शकत नाही. तुम्ही एवढ्या वर्षामध्ये ग्रामपंचायत काळापासून म्हणजे नगर परिषद काळापासून ज्या म्हणजे ज्या ज्या गटाराची ज्या लाईनी आहेत त्याच पद्धतीमध्ये त्यालाच तुम्ही पॅक करताय, त्यालाच तुम्ही कव्हर लावताय, त्यालाच तुम्ही स्टाईल लावतात आहे. कुठेतरी बदलायला पाहिजे. एक बॉटम लेवल घ्यायला लागते, टॉप टू बॉटम लेवल काढायला लागते, म्हणजे पाण्याचा व्यवस्थित निचरा व्हायला पाहिजे. चार चार ह्या नगरामध्ये आज विशाल नगर असून दे, शास्त्री नगर असून दे, दीनदयाल नगर असून दे, साईनगर असून दे, अंबाडी रोड परिसर असून दे, प्रत्येक नगरामध्ये 6 फुटाच्या वरती पाणी असतं ग्राउंड फ्लोअरला. म्हणजे असं होतं ना, ह्या इथे फक्त जर कुठची जर दुकानाचा व्यवसाय चालत असेल तो फक्त भंगारवाल्याचा चालतो. कारण का पावसाळा आला की प्रत्येक जण आपल्या घरातलं सगळं सामान काढतोय भिजलेलं आणि भंगार. शासनाच्या ज्या पद्धतीमध्ये योजना आहेत, अनेक योजना आहेत, महिलांच्या योजना असून दे, ज्येष्ठ नागरिकांच्या असून दे, निराधार महिलांच्या योजना असून दे, त्या योजनेला कुठे ते दाबलं जात होतं. स्थानिक प्रशासनाचं ते कर्तव्य आहे सर्वसामान्य माणसांपर्यंत त्या योजना आणणं. जशा काही NGOच्या जरी आपण NGO म्हणजे प्रायव्हेट वैयक्तिकरित्या आपण त्या लोकांसमोर आणतो, पण स्थानिक प्रशासन त्याचाही कुठे दुजाभाव. महाराष्ट्रामध्ये आज आम्हाला लाजिरवाणी परिस्थिती होती. समाजामध्ये वावरताना मुंबईसारख्या अनेक शहरामध्ये राजकीय वातावरणात असल्यामुळे अनेकांशी संबंध येतात. जेव्हा चर्चा होते तर सर्वात भ्रष्ट महानगरपालिका म्हणून वसई विरार महानगरपालिकेमध्ये आयुक्तापासून कर्मचारी प्रत्येक महिन्यात सकाळी वृत्तपत्र हातामध्ये घेतलं की आज कोण सस्पेंड होत आहे, आज कोणाला ट्रॅप केलंय, ही वस्तुस्थिती. बघा, प्रशासन केव्हा भ्रष्ट होतो, ते चालवणारे जर लोकप्रतिनिधी जर तिथे जर त्या पद्धतीत वागले तरच प्रशासन भ्रष्ट होतो, है ना. ही सिंपल व्याख्या आहे. म्हणजे तुम्ही त्यांना घेताय, तुम्ही तुमच्या मर्जीने चालवतायत, तुम्ही त्यांच्यामध्ये 2014 पासून 40-41 सोसायट्या पडल्या. दोष काय भाजप सरकारचा नाहीये ना, है ना. त्या पास करणारे पण नगरसेवक, त्या तिकडची त्यांचे खोटे साथ, म्हणजे तुम्ही करायचं. हा आज एक वर्ष नाही झाला स्नेहाताई आमच्या निवडून आल्या, एक संघर्ष कन्या म्हणून, संघर्ष पण आम्ही तिला बोलतो प्रगतशील कन्या. खरंच सांगतो, या वसईमध्ये कुठची तरी दैवी शक्ती पावली आम्हाला म्हणून त्या आल्या. कारण ते आम्ही प्रेरित का झालो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी मुळातच देतो. कारण ज्या टायमाला एक वर्षाचा कार्यकाळ आम्ही आता ताईचा बघितला, तिची काम करण्याची जी इच्छाशक्ती आहे, ज्या 15, 16, 20 वर्षामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये जे वसई विरारचे प्रश्न उचलले गेले नाही, त्या पोट तिडकीनी <coughs> सॉरी आपुलकीनी त्या तिथे मांडतात आहे. आणि सर्वसामान्य जनसामान्यांना वाटतंय की माझं नेतृत्व बोलतोय, मी बोलतोय, स्वतः बोलतोय, ही जेव्हा भावना लोकांमध्ये निर्माण झाली आणि म्हणून आम्ही प्रेरित झालो. देवाभाऊंचा असून दे, देवाभाऊ जे बोलतात ते करतात, महाराष्ट्राला कसं घेऊन चाललेले आहे, नरेंद्र मोदींचे जे विचार आहे, देशाला कसं प्रगतशील मध्ये घेऊन चाललेले आहेत, आणि या सर्व विचाराने प्रेरित करून आम्ही बहुजन विकासला आम्ही रामराम ठोकला. आणि रामराम ठोकण्यामध्ये दुसरीही कारणं आहेत. बघा, अयोध्येचं एवढं हे झालं, ह्या वसई तालुक्यामध्ये अयोध्येचं मंदिर झाल्याचं काही लोकांनी उत्सवही साजरा केला नाही. मग याला तुम्ही कोणतं राजकारण देताय? लोकांचा भावनात्मक होती, 550 वर्षाची भावना होती, कुठेतरी त्या भावनेला तरी हे केलं पाहिजे होतं आणि अशा गोष्टींनी केलं. आणि मग थोडासा दबावतंत्र येतो, कार्यकर्त्यांना फ्रीडम जर भेटला नाही आणि ज्याच्यामध्ये कार्य करायची वृत्ती असते मग तो स्वतःचा पर्याय शोधतो. आणि माझ्यासाठी सर्वात उत्तम म्हणजे भारतीय जनता पार्टी, कारण भविष्याचं 5 वर्षाचं जे विजन आहे, 5 वर्षाचा जो आराखडा आहे की ह्या भविष्यामध्ये ज्या पद्धतीमध्ये 5 वर्षात अजून लोकसंख्या वाढणार आहे. साधारण मला सांगा, 2011-12च्या जनगणनेची जर संख्या घेतली तर 10-12 करोड पर्यंतच होते, परंतु आज जर बघायला गेलं तर 20-22 लाखापर्यंत गेली, 25 लाखापर्यंत गेली. मग त्याच्या हिशोबामध्ये काहीतरी करायला लागतं ना, मग त्या भावनेतून आम्ही विचार केला आणि भाजपला आम्ही यशाचा मार्ग पकडला.
भाजपा शिस्तप्रिय पक्ष म्हणून ओळखला जातो, पण आता तुमची प्रचार रॅली जेव्हा जात होती तेव्हा बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुंडांची टोळी असा उल्लेख केला आणि तुम्ही त्रस्त झालात, त्यांना सडेतोड उत्तर तुम्ही दिलं. नेमका हा प्रकार काय घडला?
नाही बघा, काय असतं माहीत आहे काय, ज्यांचे जसे गुरुजी तसे ते शिक्षक, समजलं ना. मी त्यांच्या कोणा आका नाही बोलणार किंवा पापा नाही बोलणार किंवा काय बोलणार नाही, परंतु कसं असतं माहिती आहे काय, संस्कृती ही घरातूनच येते, पक्षातून येते. जर मी आज भाजपमध्ये जरी आलो तरी भाजप एक संस्कृतीप्रिय, देशाची संस्कृती असून ते स्थानिक वसईची संस्कृती असेल, त्या संस्कृतीला धरून माणूस चालतो. आज त्या लोकांनी जर आमच्यामधल्या महिला आज प्रचार करत असताना जर त्या महिलांना ट्रोल करणं, महिला या गुंड आहेत का मला सांगा? गुंड कोणी बोलावं? हे कहावत आहे ना, शीशे के घर में रहने वाले दूसरे के घर पे पत्थर नहीं मारते, है ना. मग त्यांनी गुंड बोलायचे ज्यांची वृत्तीच गुंडाची आहे, ज्यांची प्रवृत्तीच गुंडाची आहे, ज्यांच्या पक्षाची व्याख्याच गुंडाची आहे. हां, बाकी मी त्यांच्या नेत्यांबद्दल बोलणार नाही. ते संत स्वतःला जर समजत असतील तर संत, मग त्या संतांनी जर त्यांना प्रवचनच ते गुंडाचं जर दिलं असेल, है ना, तर दुसरी त्यांच्याकडून आपण काय अपेक्षा? त्यांची वृत्ती आहे, त्यांनी बोलावं. आम्ही स्वतःच्या कार्याने त्यांना आम्ही उत्तर देणारी आहेत. आमचा पूर्ण पक्ष एक शिस्तप्रिय पक्ष आहे आणि आम्ही विचार घेऊन, विकासाचा विचार घेऊन, भविष्याचा विचार घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहे. त्यांनी काही बोलून दे, त्यांचं तोंड आहे. मारणाऱ्याचा हात पकडू शकतो, बोलणाऱ्याचा आपण तोंड पकडू शकत नाही. तो वृत्ती तशी प्रवृत्ती.
विकासाचा विचार घेऊन तुम्ही पुढे जाणार असं म्हणता आहात.
नेमके विकासाचे कोणते मुद्दे घेऊन प्रचारात उतरला आहात आणि लोकांचा तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो?
हा छान प्रश्न आपण विचारलात, कारण एवढ्या वर्ष मी त्याही पक्षामध्ये राहिल्यानंतर लोकांचा पहिला प्रश्न बोलतो, काय कमी पडलं? मला सांगा, आज ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही नेहमी मागणी करत आलो की त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र व्हावं, अद्ययावत विरंगुळा केंद्र असावं. बघा, काही घराच्या प्रत्येकांच्या समस्या असतात. आज 10-10, 15-15, 20-20 वर्षापूर्वी फ्लॅट घेतले, त्यांची मुलं मोठी झाली, मुलांनंतर त्यांचे प्रपंच वाढले, घरामध्ये जागेचा अभाव असतो, वडीलधारी माणसं दिवसभर घरात कशी राहतील, मग त्यांनाही विरंगुळा केंद्र पाहिजे. तर सकाळी 2 तास विरंगुळा केंद्रात काढू शकतात, संध्याकाळी 2-4 तास विरंगुळा केंद्रात जातात. आम्ही पहिलं म्हणजे प्राथमिक त्याला देतोय विरंगुळा केंद्र. हे जे रस्ते झालेले आहेत, रस्त्यावर एवढं ट्रॅफिक झालेलं आहे, एवढं प्रत्येक घरामध्ये गाडी आलेली आहे, दुपारच्या शाळेला विद्यार्थ्यांना जायला कुठेही म्हणजे पादचारी पूल नाही, कुठेही नाही. म्हणजे जर मुलांना 10-15 मिनिटं थांबायला लागतं. जी सिग्नल व्यवस्था आहे पूर्ण कोडमडलेली आहे, पूर्ण कोडमडलेली आहे. महानगरपालिकेच्या ज्या प्राथमिक गरजेमध्ये ज्या गोष्टी येतात आहे त्या कुठेतरी आहे. साधं जॉगिंग ट्रॅकला गेल्यानंतर तिथे सकाळी जॉगिंग ट्रॅकला बघा, सकाळी माणसं 5:30-6च्या नंतर निघतात, मध्यम वय वर्गीय निघतात. जो युवा असतो तो कामाला जातो, जॉबला जातो, वय झालं, रिटायर झालं, अशी जी लोकं जी जॉगिंग ट्रॅकमधला जातात तिथे सुलभ शौचालय नाही, तिथे त्यांना पाण्याच्या मध्ये अनेक घटना घडल्या की चालताना अटॅक आला, पडलं, त्यांना काही नाही. मग ह्या ज्या सुविधा आहेत तिथे आम्ही सुलभ शौचालय देऊ, आरोग्य केंद्र उभारू, आम्ही तिथे पाणपोई करू, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना सुविधा. गार्डनची व्यवस्था बघताय तुम्ही, गार्डनमध्ये अशी मुलं जातात आहे, रोज आठवड्याला बघायला 4 मुलं इंजर्ड झालेली दिसतात आहे. लसीकरण करतात आहे, कुत्र्याचं निर्बीजनीकरण करतात आहे. एवढ्या वर्षामध्ये लाखो फक्त कागदावरती झालेले आहेत. तुम्ही प्रत्येक गल्लीला जावा, रात्री 10 नंतर माणूस चालतही जाऊ शकत नाही, त्याच्यावरती 10-10, 10-10, 20-20 कुत्रे अंगावर येतात आहे. मला माझ्या मते मी परवा 2-4 दिवसापूर्वी एका वृत्तपत्रामध्ये वाचलंय है ना, 4,500 ते 5,000 श्वान दंश झाले ह्या वर्षामध्ये डिसेंबरपर्यंत. जर वर्षामध्ये जर एवढे पडतात तर मग दिवसाचा ॲव्हरेज तुम्ही काढू शकता. ह्या प्रगतीच्या बघा, बाकी डेव्हलपमेंट बघायला गेलं तर तुमची मेट्रो असून दे, ट्रेनची सुविधा असून दे, किती ट्रॅक बदलले, पाण्याची सुविधा असून दे, आणि शासनाच्या योजनेमधून आम्हाला तर आज आम्ही प्रामाणिक बोलतो, आमचे देवेंद्र भाऊ ही वसई विरार पुन्हा दत्तक घेणार आणि महाराष्ट्रातली एक आदर्श महानगरपालिका म्हणून आम्ही तिला कार्यशील करू.
तुमच्या जाहीरनाम्यातली एक संकल्पना मी वाचली की समाज मंदिरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र उभारणं, नेमकी संकल्पना काय आहे?
नक्की नाही, ही संकल्पना आम्ही प्रामुख्याने आम्ही जे नगरसेवक लोक बसून आम्ही चर्चा केली. बघा, आजपर्यंत जेवढे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत हे आजही महानगरपालिकेच्या अंडर येत नव्हते. साध्या जिल्हा परिषदेच्या शाळाही घेऊ शकत नव्हत्या. त्या आता आम्ही ताईंनी आमच्या मंत्रालय आज हॉस्पिटलची जी जागा आहे ही मला वाटतं 1-1.5 महिना झाला. त्या टायमाला आम्ही रिक्वायर म्हणजे आमच्या ताईंच्या आणि राजन आप्पा आमचे दोन्ही आमदार, तिन्ही आमदार, युतीच्या तिन्ही आमदार आणि खासदारांच्या प्रयत्नांनी आज महानगरपालिकेला जी देण्यात आली आहे. मला सांगा, प्राथमिक आरोग्य केंद्र हे प्रत्येक नगरात असणं जरुरी आहे, है ना. कारण कसं असतं, ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, खोकला आहे, सर्दी आहे, मुलांना काय लागलं, घरात कायम करताना छोटासा ऍक्सिडेंट झाला, मग त्यांना त्या सुविधा पुराव्या. आणि समाज मंदिर ही एक व्याख्या, शासनाची व्याख्या आहे, प्रत्येक नगरामध्ये असावं, सर्व धर्मीय असावं. मग ते कसं असतं, दिवसभर बंद असतं. मग तिथे जर प्राथमिक आरोग्य केंद्र उघडलं तर त्या त्या नगरामध्ये साधारण एका नगरामध्ये 150 ते 200 सोसायटी असतात, मग त्यांना त्याचा उपयोग करू शकतं. महिला असतात किंवा गरोदर महिला असतात, वृद्ध महिला असतात, त्या इथून हॉस्पिटलला जाईपर्यंत मग त्यांना ती सुविधा ताबडतोब भेटू शकते. ह्या भावनेतील लोकांपर्यंत आरोग्य केंद्र पोचावं, आरोग्य सेवा लोकांपर्यंत पोचावं, ह्या भावनेने आम्ही ते केलेलं आहे.
इथल्या इमारती जर बघितल्या तर दाटीवाटीने पसरलेल्या आहेत, रस्ते अगदीच छोटे आहेत, त्याच्यामुळे वाहतूक कोंडीवरती वेगळा काहीतरी विचार करा अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे.
नाही, नक्की.
तुमच्या मते ही वाहतूक कोंडी कशी दूर करता येईल?
हो, 100% हो. कारण कसं असतं माहिती आहे, काही बघा आपण पुन्हा पुन्हा ह्यासाठी फिरताना आम्ही एक प्लॅन केला. आम्ही अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांशी, ट्रॅफिक अधिकाऱ्यांशी पण आम्ही ह्या संदर्भामध्ये चर्चा केली. कारण रहदारी निमुळता भाग असल्या कारणाने आम्ही त्या साईडला पार्किंगची वन वे हे करणार आहे. म्हणजे बोलतात ना अल्टरनेट डे, सोमवारी उजव्या बाजूला तर मंगळवारी डाव्या बाजूला. आजही मुंबईमध्ये गिरगाव बिरगाव सारख्या ठिकाणी वाहतूक कोंडी, कारण जुना विभाग असल्यामुळे ज्या टायमाला डेव्हलपमेंट होईल त्या टायमाला 6-6 10-10 फूट आतमध्ये घेतील लोक, है ना. परंतु आताच्या साईडला आम्ही हा असा प्लॅनिंग केलेला आहे आणि लोकांच्या अडचणी दूर करा. दुसरी गोष्ट, ट्रान्सपोर्टचा भाग असला ना तरी महानगरपालिकेचा ट्रान्सपोर्ट हा फक्त मुख्य रस्त्यावर फिरतोय आणि त्याच्यामुळे लोकांना ती पाहिजे तशी 100% सुविधा भेटली नाही. त्यासाठी मिनी बसेसचा आम्ही हे करतोय. मग तो कृष्णा टाउनशिप असून दे, विशालनगर असून दे, आनंदनगर असून दे, म्हणजे जिथे मुख्य रहदारी आहे, है ना, तशा रहदारीमध्ये पण आम्ही तो ट्रान्सपोर्ट फिरवण्याचा विचार करतोय.
इथली मुख्य समस्या ही महिलांशी चर्चा करताना आढळली की पाण्याची आहे.
100%.
ह्या पाण्याच्या प्रश्नावरती तोडगा कसा काढता येईल असं तुम्हाला वाटतं?
नाही बघा, एक सूर्या धरण होतं, पेल्हारचं होतं, पालघरचं, हे अशा अनेक धरणं बनत असतात. आम्ही मगाशीच तुम्हाला काय बोललो, आज विजन करताना भविष्याचा विचार करायला लागतो. मुंबईला कनेक्टेड असल्यावर प्रति मुंबई म्हणून वसई विरारला पाहिलं जातं. आज लोकलच्या सेवा वाढल्या है ना, त्याच्यामुळे लोक इझिली होतात आहे. भविष्यामध्ये इथे मेट्रोही येऊ शकते. भाईंदरपर्यंत मेट्रो आली, कारण का भाजप सरकारच्या प्राथमिक ह्याच्यामुळे त्या गोष्टी सगळ्या आलेल्या आहेत. आणि उद्या भविष्यामध्ये इथे येते रो रो होते, कस्टल रोड होतोय अनेक, म्हणजे वसई विरार उद्या हा महाराष्ट्राचा म्हणजे बोलतात ना एक मुंबईसारखा मध्यबिंदू बनणार आहे. पाण्याची प्रश्न तर वाढणारच, कारण लोकसंख्या वाढणार, व्यापारीकरण वाढणार, सर्व या गोष्टीमध्ये वाढणार. भविष्यामध्ये अनेक आजूबाजूची जी ठाणे जिल्ह्यातली असून दे, पालघर जिल्ह्यातली मोठी मोठी धरणं आहेत है ना, ह्याला प्राधिकरणाच्या माध्यमातून आम्ही कनेक्टेड करणार. आणि त्या हिसाबामध्ये आमच्या स्नेहाताई दुबे असून दे, खासदार साहेब असून दे किंवा आमचे राजन आप्पा असून दे, है ना, अनेक अधिकाऱ्यांशी वेळोवेळी चर्चा करतात आहे आणि शासनाकडून फंड आणून ते पाण्याची समस्या आम्ही सोडणार. कारण पहिली अर्धा इंच पाण्यामधून कनेक्शन होत होतं, त्यात आम्ही 1.5 इंचावर तेही कसं वाढवणार त्याही गोष्टी. अनेक टाक्या ज्या 5 लाख लिटरच्या टाक्या नगरामध्ये होत्या त्या आम्ही 7.5 लिटरच्या करायच्या, 10 म्हणजे 10 लाख लिटरच्या करायच्या है ना. अशा दृष्टिकोनातून आम्ही कार्यरत करतोय पाण्याच्या समस्या.
तुमच्या शेजारीच वाढवणसारखं मोठं बंदर होतं. इथल्या स्थानिकांना रोजगाराचा प्रश्न एक बिकट आहे. त्या बंदरामध्ये स्थानिकांना अधिकाधिक रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तुमच्या माध्यमातून कसे प्रयत्न केले जातात?
नाही, नक्की बघा, हजारो लोक, लाखो लोक तिथे कामाला लागणार. जर तुमच्यामध्ये स्किल आहे, स्थानिक कार्यकर्त्याला बघा, म्हणजे जर बोलायचं तर खालच्या पातळीवरचा पासून वरच्या पातळीपर्यंतचा कर्मचारी वर्ग लागणार तिथे, है ना. मग अशा परिस्थितीमध्ये हे तर बाहेरचे नाही आणणार, स्थानिकांना प्राधान्य तर भेटतात. बाहेरचे येतील, वरिष्ठ अधिकारी ज्यांची पात्रता असेल, जे त्या स्किलला प्रॉपर लागणार आहेत ते येतील, परंतु 50 ते 60% स्थानिकांना, भूमिपुत्रांना त्याच्यामध्ये न्याय भेटेल, असा भाजपचा आमचा विजन आहे. कारण कसं असतं, इथून बाहेर जाणार, सर्व्हिसला त्यापेक्षा आहे. आणि वाढवण बंदर इथे आल्यामुळे वसई, मी मग पहिलंच बोलले, केंद्रबिंदू बनणार. मग व्यापारीकरणाचा असून दे, शैक्षणिक असून दे, रहदारीचे असे, लोकसंख्या वाढणार पुन्हा इकडची, आणि त्या दृष्टिकोनातून बोलले प्रगतीच होणार आणि त्याचा फायदा नक्कीच या वसई विरारला होणार.
वसई मार्गे कोकणात जाणाऱ्या बऱ्याच रेल्वे आहेत, त्याच्यामुळे कोकणवासियांना हक्काची अशी एक जागा उपलब्ध व्हावी अशी कोकणवासियांची मागणी आहे.
खरं आहे.
तुम्ही इथले स्थानिक प्रतिनिधी म्हणून त्या मागणीची पूर्तता करण्यासाठी नेमकं काय पाठपुरावठा करणार?
नाही नाही, चांगलाच प्रश्न. आम्ही वेळोवेळी पत्रकार केलेले आहेत. बघा, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या मागणीला एक मान्य झाली. स्नेहाताई दुबे आणि खासदार साहेबांनी त्याचं प्रतिनिधित्व केलं आणि त्यांच्यामुळे आज बघा कोकणाच्या साईडला म्हणजे साधारण पनवेलपर्यंत जाण्याच्या बोरिवलीवरून पण ट्रेन सुटत आहे. म्हणजे बोरिवली वाया वसई, वसई दिवा बिवा अशा मार्गाने पण पनवेलपर्यंत आज ट्रेन पोचतात आहे. म्हणजे कोकणासाठी एक मार्गाची आम्ही लिंक करायचो. भविष्यामध्ये आमचा असा प्लान आहे की विरार नाही पालघरवरून अशा मोठ्या मोठ्या स्थानकावरून डायरेक्ट कोकणासाठी इथून दिवा पनवेल मार्गे कोकणाचा विकासासाठी नक्कीच जाणार, कारण कोकणपट्टा इथे 40% आहे. 40% कोकणवासी असल्या कारणाने बघा आमच्या प्रत्येक आगारातून म्हणजे ST महामंडळामधून प्रत्येक आगारातून दिवसाला 3-3, 4-4, 5-5 बसेस सोडल्या जातात. सणासुदीला तर अधिक सोडल्या जातात. हा रेल्वे मार्ग आहे, ह्याचा चांगलाच उपयोग होणार.
तर शेवटचा प्रश्न, भाजप मोठ्या ताकदीने ह्या निवडणुकीत उतरलंय. समोर बहुजन विकास आघाडीसारखा प्रबळ एक तुल्यबळ पक्ष आहे. या पक्षाचं आव्हान तुम्हाला कितपत वाटतंय आणि भाजपला नेमक्या या निवडणुकीत किती जागा मिळतील असा अंदाज वाटतोय?
खरं सांगायचं तर आम्ही आव्हान हे मानतच नाही, आव्हान मानतच नाही. हा, ह्याच्या अगोदरची परिस्थिती वेगळी होती. आजच्या परिस्थितीमध्ये आहे ना, तुम्ही जर तुमचं कार्य घेऊन चाललेलं आहे, पक्षाचं एक विजन असतं, पक्षाचा एक विचार असतात आणि ते ज्या टायमाला आपण घेऊन ज्या टायमाला समोर जातो ना, ते एक विश्वास निर्माण झालेला असतो, है ना. मोदी साहेबांनी ज्या घटना देशाला जे प्रगतीपथ दिलेलं आहे, विश्वास निर्माण केलेला आहे. देवाभाई भाऊनी जे महाराष्ट्राला एक स्वप्न, म्हणजे स्वप्न नाही कृतीमध्ये दाखवलं. जे आम्ही लहानपणी स्वप्न बघत होतो की असा सुफलाम असावा, ह्या महाराष्ट्राची एक व्याख्या प्रत्येकजण बघत असते लहानपणी, ते आज साक्षात आपल्याला इथे देवाभाऊंच्या कृपेने आपल्याला भेटत आहे. आणि स्नेहाताई आणि राजनप्पा नाईक आणि खासदार हे सुशिक्षित आहेत, अभ्यासू आहेत, जनसामान्यात वावरणारे आहेत, कुठच्या ऑफिसला बसून कार्यकर्त्यांना बोलवणारे नाही, सर्व कार्यकर्त्यांमध्ये आणि जनसामान्यात वावरणारे असतात. मुळात त्यांना संघर्ष कन्या बोललं गेलं. का बोललं? प्रत्येक विषयाचा त्यांनी संघर्ष केलाय, प्रत्येक विषयाचा त्यांनी अभ्यास केलाय. त्याच्यामुळे भाजप आम्हाला लोकांसमोर जाताना एक विचार घेऊन जातोय. भाजपचा अजेंडा विकासाचा आहे, भाजपचा अजेंडा हा महाराष्ट्राच्या प्रगतीचा आहे, भाजपचा अजेंडा ह्या देशाला बलशाली करण्याचा आहे, है ना. आणि हा विकास घेऊन ज्या टायमाला बघा, देश बलशाली असणार, महाराष्ट्राचा विकासशील असेल आणि स्थानिक पातळीवरती जरी असेल तर शासनाचे काही राजनीती आपण बघताय महाराष्ट्रामध्ये, जर दुसऱ्याच्या हातात जर सत्ता असेल ते आम्हाला फंडही आणून देणार नाही आम्हाला, है ना. त्यामुळे वसईकर सुज्ञ जनता आहे, वसईकरांची एक संस्कृती आहे, वसईकर साहित्यप्रेमी लोक आहेत आणि सर्वांचा भाजप पक्षावरती विश्वास आहे, आमच्या आमदारताईंवरती विश्वास आहे, मुख्यमंत्र्यांवरती विश्वास आहे आणि त्या विश्वासामुळे आम्ही 100% विजय करणार, 100%. आणि जर बोलत असाल ना तर आम्ही 100 पार करणारच.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते प्रभाग क्रमांक 23 मधले उमेदवार Pradeep Pawar. भाजप प्रगती आणि विकास याच्या जीवावरती 100 पार करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साक्षी समी, सुहास शेलार, Prahaar Newsline, Vasai.